नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. चर्चा तर होणारच या सदरामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. आपण जो थंबनेलला फोटो जो वापरला आहे त्यामध्ये महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची काल फलटण येथील संविधान समर्थन समितीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी भेट घेतलेली आहे आणि आपणास उमेदवारी मिळावी असा हा आग्रह या ठिकाणी धरण्यात आलेला आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 3-4 महिन्यापासून संपूर्ण तालुका या ठिकाणी संविधान समर्थन समितीच्या कार्यकर्त्यांनी एकच निर्धार बौद्ध आमदार असा नारा देऊन पिंजून काढलेला आहे. संपूर्ण तालुका पिंजून काढल्यानंतर फलटण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी जाहीर मेळावाही या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. अतिशय नीटनेटके नियोजन आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेले कार्यकर्ते यामुळे संविधान समर्थन समितीने तालुक्यामध्ये जी साखरपेरणी केलेली आहे त्याला त्याच्याच अनुषंगानं या ठिकाणी काल पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे ज्येष्ठ दिग्गज नेते शरद पवार यांची भेट या ठिकाणी सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी घेतली आणि या ठिकाणी शरद पवार यांना सविस्तरपणे आपल्या उमेदवारीसाठी आग्रही मागणी ठेवली. ज्या ठिकाणी गेल्या 2009 सालापासून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघावरती आरक्षण आहे, आरक्षित आहे. अनुसूचित जातीसाठी या ठिकाणी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा आरक्षित आहे आणि या ठिकाणी 2009 पासून गेली 3 टर्म या ठिकाणी विद्यमान आमदार दीपक चव्हाण हे या ठिकाणी निवडून जात आहेत. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये साधारणपणे 66,000 मतदान हे बौद्ध समाजाचे आहे की जे अतिशय निर्णायक आहे आणि यावेळेस आम्हाला अखेरची या ठिकाणची आरक्षित जागेवरून ही शेवटची निवडणूक होत असताना यावेळेस आम्हाला कसल्याही परिस्थितीत उमेदवारी मिळावी असा आग्रह संविधान समर्थन समितीने शरद पवार यांच्याकडे केलेला आहे. या अगोदर संविधान समर्थन समितीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्याकडेही भेट घेऊन त्यांच्याकडे या ठिकाणी उमेदवारीची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे दिग्गज नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची या सर्व पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन या ठिकाणी उमेदवारीची मागणी केलेली आहे. या प्रकारे गेल्या 4-5 महिन्यापासून संविधान समर्थन समितीच्या माध्यमातून फलटण तालुक्यामध्ये एक राजकीय वातावरण तयार झाले असून एकच निर्धार बौद्ध आमदार असा इशारा देऊन जोरदार मोर्चेबांधणी येथील संविधान समर्थन समितीने केलेला आहे. त्यामुळे संविधान समर्थन समितीची भूमिका जी आहे ती अतिशय निर्णायक भूमिका आगामी काळामध्ये ठरणार आहे. आता विधानसभेची निवडणूक जेमतेम 2 महिन्यावरती येऊन ठेपलेली असताना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मोर्चेबांधणीला आता वेग आलेला आहे आणि काल घेतलेली जी भेट आहे ते अतिशय निर्णायक आहे. यामुळे आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले की आता उमेदवारीची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडणार. आपणास काय वाटतं? आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.